श्री स्वामी समर्थ. आज आपण देवळाच्या दर्शनामागचं विज्ञान पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. देवळे अशाच ठिकाणी बांधलेली असतात जिथे प्रचंड शुभ ऊर्जा असते. देवळे म्हणजेच जणू काही ब्रह्मांडाच्या भोवतालचा पंचमहाभूतासहित असलेला छोटासा तुकडा जणू. सर्वसाधारणपणे जास्तीत जास्त शुभ ऊर्जेची जागा निश्चित झाली की तिथे खड्डा खणून त्यात एक तांब्याचा तुकडा टाकला जाई. तांबे हे वीज व चुंबकीय ऊर्जेचे उत्तम वाहक आहेत हे आपल्याला माहीतच आहेच. त्यामुळे जास्तीत जास्त शुभ चुंबकीय वैश्विक ऊर्जा स्वतःच सामावून घेऊन नंतर ती भोवतालात रेडिएट करणे हा तांब्याचा तुकडा मूर्तीखाली ठेवण्यामागचा प्रमुख उद्देश. त्यानंतर विधिपूर्वक मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाई व त्यानंतर त्याभोवती मंदिरे बांधली जाई. आता देवळात जाताना काय करावे, कसे दर्शन घ्यावे याबाबत आपण जे नियम पूर्वपार पाळत आलो आहोत त्यातील 100% विज्ञान कसे आहे तेही पाहूयात. देवळात जाण्यापूर्वी आपण चपला बूट काढून पाय धुवून मगच देवळात प्रवेश करतो. यामागे स्वच्छतेचे कारण आहेच की आपण चपला बूट घालून सर्वत्र फिरत असतो. मंदिरातील शुभ व पवित्र व्हायब्रेशन दूषित होऊ नयेत हा एकच उद्देश. पण त्यापेक्षा एक मोठे वैज्ञानिक सत्य यामागे दडलेले आहे. मंदिराच्या मध्यभागातील फरशी अशी निवडलेली असते, उदाहरणार्थ संगमरवर, की ती मंदिरातील शुभ ऊर्जेची ती उत्तम वाहक असेलच. पण आपण जेव्हा तिच्यावरून अनवाणी चालू तेव्हा तळपायावर असलेल्या एनर्जी पॉइंट्समधून ती आपल्या शरीरात प्रवेश करेल. जर तुमची पंचज्ञानेंद्रिये रिसिव्हिंग मोडमध्ये असतीलच तर मंदिरातील शुभ ऊर्जा तुम्ही स्वतःमध्ये सामावून घेऊ शकाल. तेव्हा पुढचे नियम त्याकरिता आहेत. मंदिराच्या गर्भगृहात मूलस्थानात प्रवेश करण्यापूर्वी प्रवेशद्वाराशी असलेली घंटा वाजवणे यामागचे दोन उद्देश आहेत. या घंटा विशिष्ट सप्तधातू योग्य प्रमाणात घेऊन बनवल्या जातात. घंटा वाजवल्यानंतर ती तीव्र परंतु किमान 7 सेकंद राहणारा प्रतिध्वनित नाद निर्माण करतील अशा बनवल्या जातात. घंटा वाजवून पुढे निघून न जाता तिच्या खाली उभे राहून नादाचे व्हायब्रेशन स्वतःमध्ये सामावून घेणे, यामुळे आपली सप्तचक्र तर उद्दीपित होतातच, पण आपला उजवा व डावा मेंदू एकतानतेने इन कोऑर्डिनेशन्स काम करू लागतात. तसेच आपल्या मनातील नकारात्मक विचारांचा निचराही होतो.
गर्भगृहातील मूर्तीमध्ये ही व्हायब्रेशन शोषली जातात. आपले 5 ज्ञानेंद्रिय म्हणजेच दृष्टी, ऐकणे, स्पर्श, चव घेणे, गंध घेणे यापुढील रूढी हे 5 सेन्स उद्दीपित करतात. कापूर जाळणे म्हणजे दृष्टी, कापुरातील हात फिरवून ते डोळ्यावर लावणे स्पर्श, मूर्तीवर फुले वाहणे, फुलांच्या आरोमामुळे वास, कापूर व तुळशीपत्र घातलेले तीर्थ प्राशन करणे म्हणजे चव. हे सर्व तांब्याच्या चांदीच्या भांड्यात 8 तास ठेवलेले असते. त्यामुळे कफ, ताप असे आजारही जातात. घंटानाद व मंत्रोच्चार ऐकणे. अशा प्रकारे उद्दीपित अवस्थेत व रिसिव्हिंग मोडमध्ये आपण गर्भगृहातील आवश्यक तेवढी शुभ ऊर्जा स्वतःच सामावून घ्यायची असते. मूर्तीच्या मागील बाजूस व भोवतालात पसरलेली ऊर्जाही मिळावी म्हणून दक्षिणेचे प्रयोजन पूर्वसुरी म्हणतात. हे सगळे केल्यावर पटकन गजबजाटात जाऊ नका. मंदिरात जरा वेळ टेका. शरीरात ऊर्जेचा सामावायला, स्थिर व्हायला वेळ द्या आणि अत्यंत शांत मनाने आनंदाने ऊर्जापूर्ण अवस्थेत आपल्या कामाला जा. मित्रमैत्रिणींनो, आपल्या पुढच्या पिढीला देवळात का जायचे हा मोठा प्रश्न पडलेला असतो. यापुढे देवळात जाण्यामागचा उद्देश लक्षात घेऊनच मंदिरात जा आणि पुढच्या पिढीपर्यंत हे ज्ञान पोहोचवण्यासाठी मदत कराल हीच अपेक्षा आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.